महाड तालुक्यातील खरवली ढालकाठी येथील एका 32 वर्षीय इसमाचा नदीपात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. सुनील विठ्ठल बांदल असे मृत्युमुखी पडलेल्या इसमाचे नाव असून सुनील हा पोहण्यासाठी नदीवर गेला असता त्याचा बुडून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. खरवली ढालकाठी हद्दीतील काळ नदी पुलाशेजारी सुनील हा पोहायला गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे सुनील खोल पाण्यात बुडला व त्यामध्येच त्याचा मृत्यू झाला. सुनील बांदल हा ढालकाठी शाहूनगर येथील रहिवासी असल्यामुळे सदरची घटना समजताच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. स्थानिकांच्या मदतीने सदरचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून महाड MIDC police Thane येथे या मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.